मी तुला पेंट लोगा नेट नेट मान
आव ग मम्मी. आव ग मम्मी.
त्याचा बॉक्स जाळशील जरा हळून आरड. पिंट्या
आव ग मम्मी.
मुलकाचा जड लागतोय, कुठल्या गिरणीचं पीठ खातोय काय माहिती. ते ते आत्या कशी असते नकट्या नाकाची आत्या. आत्याला टाटा कर, टाटा कर. पप्पा पप्पा कसा खुश होतोय. हा पप्पाला बी वाटलं आय तर लोड शेडिंग. हा हा पप्पाला एक पापू दे असा.
हा
पिंट्या ए सुरज्या पिंट्या नेट म्हणे जरा.
आव ग मम्मी. आव ग मम्मी.
हा ह्याचं वय किती असेल मावशी?
किती आहे?
ह्याला आता शिक झालाय सव्वा महिना.
होय,
ह्याचं बारसं सुद्धा घातलं नाही का घालायचं?
घालायचं घालायचं.
पहिल्या दिवशी फिल्म दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख.
आला व बाळा शाहरुख, आला जन्माला बाळा शाहरुख.
काय नगा तो या, काय नगा तो या अशोक सराफ.
काय झालं?
लगा मला वाटलं घाबरून वल केलं का, तसं काही नाही ना. हा ते काही टेन्शन घेऊ नको, आपलीच मोठी आहे हाय. हा बाळ रडता राहिना कस गयाला कळना, सोन्या रडता राहिना कस गयाला कळना, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
घालाया बाळाला पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा. नाही ना कसं गयाला कळना, बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा. ते मागितले काय
कुठे गेले? सुरतीचे मोती गुलधाव सोने या राज्यात लेणं नाही. ऐका, भारूड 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 म्हणलं बाबा, भारूड म्हणलं भारूड म्हणलं की सोंग ढोंग या दृष्टिकोनातून पाहायला येतात. भारूड म्हणलं की सोंग ढोंग या दृष्टिकोनातून पाहायला येतात. पण हे बाबा नाथांचं भारूड आहे. श्रीसंत श्रीसंत एकनाथ महाराजांचा भारूड लिहिण्याचा एवढाच अट्टहास होता. लक्ष देऊन ऐका, श्रीसंत एकनाथ महाराजांचा भारूड लिहिण्याचा एवढाच अट्टहास होता, एवढाच उद्देश होता की ह्या लोक मनोरंजनाच्या माध्यमातून, माझ्याकडे लक्ष द्या बरं, श्री संत एकनाथ महाराजांचा एवढाच अट्टहास होता, एवढाच उद्देश होता की ह्या लोकमनोरंजनाच्या माध्यमातून ह्या लोकमनोरंजनाच्या माध्यमातून कसा माणूस परमार्थाकडे खेचला जाईल, त्याला परमार्थाची आवड कशी निर्माण होईल, त्याला योग्य दिशा कशी मिळेल आणि माणूस म्हणून कसा जागा होईल, ह्याच्यासाठी भारूड लिहिलं. तर मग भारूड म्हणजे काय? भारूड म्हणजे काय? भारूड म्हणजे बहुरूढींचं दर्शन म्हणजे भारूड.
भारूड.
कळालं तर भारूड. मला असं वाटतं मावशी, कळालं तर भारूड, नाही तर चौऱ्याऐंशी लक्षणीचा गरुड माणसाच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहणार नाही. कळालं तर भारूड, नाहीतर आंब्याच्या झाडाला कसं भिरूड लागतं तसं जीवाला भिरूड आहे. हा, एकनाथ महाराज म्हणतात दादला नको. दादला म्हणजे काय मावशी? दादला म्हणजे काय? दादला म्हणजे नवरा. पण कोणता नवरा नको? आपल्या देहातील षडविकार, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार या षडविकारापैकी काम नावाचा दादला नको. श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, तो रस येथेच नाही. कोणता रस नाही? आंब्याचा रस, गुळाचा रस, लिंबूचा रस, नेमका कोणता रस नाही? लावणी मृदंग, श्रुती टाळ घोष आणि सेवू ब्रह्मरस आवडीने, तो रस येथेची नाही.
आवडी
म्हणून म्हणायचं मला दादला नको ग बाय, मला नवरा नको बाय, दादला नको ग बाई, मला नवरा नको बाई,
दादला नको बाई, मला नवरा नको बाई, दादला नको बाई, मला नवरा नको बाई,
दादला नको मला नवरा नको मला दादला नको बाई, दादला नको मला नवरा नको मला दादला नको बाई, दादला नको बाई, मला नवरा नको बाई,
दादला नको बाई, मला नवरा नको बाई, दादला नको बाई, मला नवरा नको बाई.
एकनाथ महाराज म्हणतात, मावशी इकडं लक्ष द्या माझ्याकडं. हा, एकनाथ महाराज म्हणतात दादला नको. दादला म्हणजे काय? दादला म्हणजे काय मावशी? नवरा. हा, एकनाथ महाराजांनी दादला म्हणजे नवरा सांगितला. एकनाथ महाराज म्हणतात दादला नको. हा, एकनाथ महाराज म्हणतात दादलो. एकनाथ महाराजांनी कामरूपी आपल्याला दादला सोडाय सांगितला. पण मावशा हो, मी का दादला नको म्हणते, लक्ष देऊन ऐका. किती दिवस झाले गेलता मुडदा फिरायला? ह्या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या हप्त्यावर. कसा फुकटच्या पंक्ती खाऊन कसा बोकाची बोका झालाय. हा, बोवा चालले ह्या सप्त्याला, बोवा चालले त्या सप्त्याला. बोका लावायच्या घरी काय बायाने काय बोका खाऊन मरायचं वय? मी म्हणलं तसाच बोका लावी थिंड तुझ्या पंढरपूरच्या खाली तुळजापुरा जाऊन कुकू लावून तरी जगते. आई राजा
उदे उदे.
अनादि निर्गुण प्रगटली माय भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागी तो पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा
आईचा जोगवा जोगवा मागेना,
द्वैत सारोनी माळ मी घालीन,
द्वैत सारोनी माळ मी घालीन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
भेदरहित वारीसी जाईन. आ आईचा जोगवा
आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना,
ए
आईचा जोगवा जोगवा मागेना, देव देव
आई राजा नवविध भक्तीच्या करेन नवरात्रा, पोटी निराकार मागे न ज्ञानपुत्रा, धरी न सद्भावी अंतरीच्या मुद्रा, दंभ सासऱ्या सांडीन कुपात्रा. महिला मंडळ भरपूर आहे बरं का मावशी. आम्ही रोज कार्यक्रमाला बाहेर फिरत असतो. कुठं पण कार्यक्रमाला गेलं तर पुरुषापेक्षा पुरुषापेक्षा धार्मिक कार्यक्रमाला पुरुषापेक्षा दहा तरी टक्के महिलांची संख्या जास्त असते. ह्याचं कारण आहे ह्याचं कारण आहे साठ टक्के आरक्षण.
महिला.